नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मटारचे कटलेट. त्यासाठी मी इथे एक वाटी हिरवा मटार घेतलेला आहे, एक वाटी पोहे, एक वाटी चणा डाळ. आपण आता पॅनमध्ये डाळ आणि पोहे थोडेसे भाजून घ्यायचे. डाळ भाजलेलीच असते ऑलरेडी, तरी पण मी इथं थोडी भाजून घेणार आहे आणि पोहे थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचे. कमी गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचे डाळ आणि पोहे. इथे आपले डाळ आणि पोहे भाजून झालेले आहे. तोपर्यंत आता आपण इथं पॅनमध्ये तेल टाकून थोडीशी फोडणी द्यायची आपल्याला मटार आणि हिरवी मिरची लसणाला. तेल चेक करूया. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरे घालूया, तीन चार लसणाच्या पाकळ्या, अद्रक पेस्ट, तीन ते चार हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. मिरची आपल्याला कट करूनच घ्यायची आहे. इथं आपले लसूण, मिरची, अद्रक परतून झालेले आहे. त्यामध्ये आता आपण वाटाणा फ्राय करून घेऊया. इथे आता आपण वाटाणा घालूया. हलक्या हाताने थोडंसं वाटाणा फ्राय करून घ्यायचा आहे. कच्च्या वाटाण्याला वास येतो, फ्राय करून घ्यायचा म्हणजे वाटाणा पण चवदार लागतो खायला. जास्त नाही फ्राय करायचा, आपल्याला थोडाच फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपलं मटेरियल फ्राय झालेले आहे. आता आपण पाच मिनिट थंड होऊन देऊया. डाळ आणि पोहे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. डाळ आणि पोहे आपले बारीक झालेले आहे. मटार पण थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला याला थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचं. त्यामध्ये आता इथं मी कोथिंबीरीच्या जाड काड्या घालत आहे, कारण कोथिंबीरीच्या काड्यांनी छान असं चवदार लागतं खायला. आणि थोडीशी कोथिंबीर पण घालत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता थोडंसं जाडसरच वाटून घेणार आहे. इथे आपलं मटार वाटून झालेलं आहे, एका भांड्यात काढून घेऊया. इथे बघू शकतो आपण, जास्त जाड पण नाही ठेवलेला आणि जास्त बारीक पण नाही.
त्यामध्ये आता पोहे आणि डाळ बारीक केलेलं पीठ घालूया. इथे मी उकडलेला बटाटा एक वाटी मॅश करून ठेवलेला होता अगोदरच, तो बटाटा घेऊया. एक ते दीड चमचा हळद, चवीनुसार हिंग. त्यामध्ये मी चाट मसाला घालत आहे. चाट मसाल्याने मस्त असं टेस्टी लागतं खायला. तुम्हाला पाहिजे असलं तर आपण चाट मसाला घेऊ शकतो, ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल. चवीनुसार मीठ, चिरलेली बारीक कोथिंबीर. आता मिश्रण आपण एक जीव करून घेऊया. इथे पाण्याची गरज तर लागणार नाही, पण पाहिजे असलं तर थोडंसं पाणी आपण वापरू शकतो, कारण इथे वाटाणा बटाटा ओलसरच असतं, पण इथे मी थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. इथे चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपलं पीठ मळून झालेले आहे. छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आपल्याला. हातावर असे थोडेसे हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे. इथे आपला कटलेट तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कटलेट बनवून घ्यायचे. थंडीच्या दिवसामध्ये खूप मटार आलेला असतो, लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी नाश्त्याला इतके छान कटलेट लागतात आणि खूप कमी वेळात होतो हा नाश्ता. आरोग्याला पण चांगला आहे, शरीरासाठी. जे कोणी वाटाण्याची भाजी खात नाही त्यांच्यासाठी तुम्ही कटलेट बनवू शकता. अशा पद्धतीने आपले कटलेट बनवून झालेले आहे.
आता पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त तेलाचा वापर नाही करायचा, कारण आपल्याला इथं कटलेट शालो फ्रायच करायचे, तेलामध्ये नाही तळायचे. तुम्हाला तळायचे असले तर तुम्ही जास्त तेलात तळून कुरकुरीत पण करू शकता. मी इथं कमी तेलातच शालो फ्राय करीत आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटलेट सोडायचे तेलामध्ये. गॅस जास्त आपल्याला फुल पण नाही ठेवायचा आणि एकदम कमी पण नाही करायचा, थोडेसे मंद आचेवरतीच आपल्याला परतून घ्यायचे, कारण फुल गॅस केला तर जळता आणि कमी गॅस केला तर मध्ये कच्चे असता. त्यासाठी आपल्या आवश्यकतेनुसारच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. इथे बघू शकतो आपण मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व पलटी मारून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. नाश्त्यासाठी कुठलाही कार्यक्रम असला किंवा छोटी पार्टी असली त्यासाठी आपण हे कटलेट बनवू शकता. इथं अशा पद्धतीने दुसरी पण बाजू आपली फ्राय झालेली आहे. इथं आता आपले कटलेट फ्राय झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. मटारपासून पण बरेच काही नाश्त्याच्या गोष्टी बनवता येतात आपल्याला, आपण बनवू शकतो. इथं आपले कटलेट तयार आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.